हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. सतत मला जो प्रश्न विचारतात लोक आणि मी पण काय उत्तर देऊ एवढी मी कन्फ्यूज झालेली आहे की लोकांना मी काय उत्तर देऊ म्हणून. तर आज मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्याच्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर एक मला प्रश्न विचारतात की ताई, तू यूट्यूबवरून किती पैसे कमवते? तर मित्रांनो, ज्या दिवशी मी पैसे कमवेल ना त्या दिवशी तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे की मी यूट्यूबवरून किती पैसे कमवलेले आहेत म्हणून. आजपर्यंत मी कोणत्याही गोष्टी माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापासून मी लपवलेल्या नाहीत आणि याच्यापुढे पण लपवणार नाही आहे. जे आहे ते एकदम रिअल आहे. मी खरंच मित्रांनो, अजून मला यूट्यूबकडून एक रुपयासुद्धा आलेला नाही. माझी फर्स्ट पेमेंट अजून झालेली नाही. फक्त आम्ही मेहनतच करत आहेत. मेहनत करत करत मला एक वर्ष झालेला आहे आणि एक वर्षापासून मी फक्त मेहनतच करत आहे. लोकांना मेहनत दिसत नाही मित्रांनो. तुम्हाला सांगू, मी घरातले एवढे सगळं काम करून पोराला ॲडजस्ट करायचं, त्याच्यानंतर लाईव्ह घ्यायचं, व्हिडिओ काढायचे, ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत. तुम्ही एखादी कमेंट करतात, तुम्ही विचारतात की सतत तू लाईव्ह असते, तू घरातलं काम करत नाही, तुझ्या मुलाकडे तू लक्ष देत नाही, मुलाकडे लक्ष दे, नंतर हे कर. कसं आहे मित्रांनो माहिती का, आजकालची जी लाईफ आहे ना ती खूप स्ट्रगलिंग झालेली आहे. पैसं कमवणं खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे लाईफमध्ये. आणि एक आहे, आम्ही एक हाऊस वाईफ आहोत, तर आम्ही बाहेर तर जाऊ शकत नाही. मुलगा माझा 5 वर्षाचा आहे, त्याला सांभाळणारं कोणी नाही आहे घरात. तर आमच्याकडे दुसरा ऑप्शन काही नाही, म्हणून आम्ही एक छोटंसं यूट्यूबर म्हणून जेवढं आमच्यावर सक्सेस होईल तेवढं आम्ही छोटेसे असे व्हिडिओ टाकून आणि लाईव्ह घेऊन आमचं जर पैसे कमवत असेल आम्ही घरी बसून, तर काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? मला तेच कळत नाही मित्रांनो. <clears throat> काय काय बायका इकडं तिकडं चुगल्या करत बसतात, चाड्या करत बसतात. तसं तर आम्हाला वेळ पण नाही का चाड्या आणि चुगल्या करायला. आम्ही व्हिडिओ काढत आहात, त्याच्यात पण तुम्ही टीका काढत बसतात, असे व्हिडिओ काढते, तसं करती, अशी आहे, तशी आहे, तू तुझ्या मुलाकडे लक्ष देत नाही. तर ऑब्व्हियसली एक गोष्ट तुम्हाला मी सांगते मित्रांनो, आजकालचे सगळ्यांचेच मुलं आगाऊ आहेत. कोणाचाच मुलगा दुधाने धुतलेला नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, जी बाई कामाला जाते ना तर तिच्या पोरांना तर अजून म्हणजे तुम्ही म्हणतात संस्कारच नसतात, कारण की तिला वेळच नसतो संस्कार द्यायला मुलांना. हां, जर घरी समानाने कोणी असेल, जसं की आजी आजोबा असतील, तर हो, मुलांना खूप छान असे संस्कार लागतात. पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो, माझ्याकडं ऑप्शन नाही आहे. मी एकटी राहते इथं, माझे हजबंड आणि आम्ही 2 जण, आमचा छोटासा परिवार आहे, नवरा बायको आणि मुलगा. आणि माझ्या मुलाला सांभाळणारं नाही आहे आणि माझ्याकडे दुसरा कोणता ऑप्शन नाही आहे की ज्याच्याने मी लाईफमध्ये काही करू शकते. हाच एक ऑप्शन बेस्ट आहे माझ्यासाठी, ज्याच्यात मी घरातले कामं, मुलाला सांभाळून, स्वयंपाक वगैरे करून त्याची पण काही हाल न होता हे काम मी करू शकते यूट्यूबचं, म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मी सांगते की लवकरच या 5-6 महिन्यामध्ये चॅनल माझं मॉनिटाईज होऊन जाईल एवढी मला गॅरंटी आहे. बाकी मी पुढचं काही सांगत नाही, किती पैसे येतील काय येतील मी त्याच्याकडे काहीच लक्ष देत नाही. मी फक्त मेहनत करत आहे मित्रांनो, आणि मला माहिती आहे माझ्या मेहनतीला एक दिवशी फळ नक्कीच येणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, काही काही जणांचे चॅनल खूप लवकर मॉनिटाईज होतात, पण त्यांना लोकं कमी ओळखतात. तसं म्हणजे आमचे चॅनल लेट मॉनिटाईज होईल तर आम्हाला लोकं जास्त ओळखतील, कारण की जसं जसं लेट होतं तसं जसं आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोचत जातात आणि लोकं आपल्याला रियालिटीमध्ये आपण कसे आहात ते ओळखत जातात. आणि लाईव्ह घेण्याचं मेन कारण आहे, सतत मला लोकं विचारतात तू लाईव्ह का घेते, लाईव्ह का घेते, लाईव्ह का घेते. तर लाईव्ह घ्यायचं एकच कारण आहे मित्रांनो, की लाईव्ह घ्यायचं एक कारण आहे की ज्याच्याने जी माझे सबस्क्रायबर आहेत ते मला पर्सनली मी कशी आहे ते मला ओळखतील, तेच लाईव्ह घ्यायचं कारण आहे. बाकी दुसरं लाईव्ह घ्यायचं कारण काहीच नाही आहे. आणि हो, आम्हाला चॅनल मॉनिटाईज करायसाठी लाईव्हचे जे काही व्ह्यूज वगैरे असतात ते आम्हाला कामात येतात. आमचं वॉच टाईम वाढायसाठी लाईव्हचे काही व्ह्यूज असतात ते आम्हाला कामात येतात, म्हणून आम्ही लाईव्ह वगैरे घेत असतो. आणि तुमच्या पोटात काय दुखतं, आमचा फोन आहे, आमचं यूट्यूब चॅनल आहे, तुमच्या पोटात दुखत असेल तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करा. तुमच्यामध्ये हिंमत आहे का यूट्यूब चॅनल चालू करायची? यूट्यूब चॅनल चालू करायसाठी खूप हिंमत लागते. लोकांचे ट्रोलिंग, लोकांच्या घाण घाण कमेंट ऐकावं लागतात. तुमच्यामध्ये हिंमत आहे का लोकांच्या घाण कमेंट ऐकायची? जर आपल्यामध्ये सहनशक्ती असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करू शकता. दुसऱ्यांवर जळू नका रे, तुमच्यावर नाही होत ना तर दुसऱ्यांना बघून नका जळू, जळकुकडे. आणि कसं आहे, तुमच्या बायकांना तुम्ही परमिशन देत नाही. माझ्या नवऱ्याने मला परमिशन दिलेली आहे यूट्यूब चॅनल चालू करायची, कारण की त्याला माहिती आहे माझी बायको कशी आहे म्हणून. ओके, जर तुम्ही तुमच्या बायकांना परमिशन नाही दिली आणि त्या पण जळत असतील आम्हाला बघून तर अजून जळा तुम्ही. आम्ही काढतच राहू व्हिडिओ. आम्ही काय आमचं यूट्यूब चॅनल बंद केलं करणार नाही, किती पण आमचे दुश्मन झालेत तरी पण आम्ही तर आमचे असेच व्हिडिओ टाकणार आहेत रोज, आणि रोज तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. शॉर्ट, लॉंग व्हिडिओ, लाईव्ह पण आम्ही रोज येत जाऊ. आणि जर कोणाच्या पोटात दुखत असेल, कोणाला मी आवडत नसेल तर तुम्ही माझ्या लाईव्हला नका येऊ, पण घाण घाण कमेंट करू नका की तू तुझ्या मुलाकडे लक्ष देत नाही, त्याच्याकडे लक्ष दे, असं तसं. सगळ्यांच्या मुलं त्रास देतात. एखादी बाई, आता समजा मी घरात आहे मित्रांनो, ऑब्व्हियसली पोरं मध्ये मध्ये बोलणारच आहेत, त्यांचं कामच आहे मध्ये मध्ये बोलायचं. तर लहान मुलं आहेत, होऊन जातील एक दिवशी ते पण मोठे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, मी काही चुकीचं बोलली असेल तर मी काय त्याच्यासाठी माफी मागणार नाही. जे आहे ते खरं आहे, मी काही चुकीचं बोललेली नाही. जे खरं आहे, ज्या मला कमेंट आल्या होत्या त्याच्यावरच मी रिॲक्ट केलेला आहे. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.